नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा आज इकडे आमचं काय चालू आहे उद्योग, तर इकडे चालू आहेत गाजर काढाय. तर मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सर्वात पहिले सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपली रोजचे रोज असेच व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. इकडं खांदून काढायला चालू आहेत, काही उपटून काही काढलीत बघा, आणि बैल जरा चालायचे नाहीत म्हणून चालू आहेत खांदून काढायला. बघू शकता इकडं 2-3 कटेचं काढले, 4 होतेलाच जास्तीत जास्त, कारण जरा उपटायला लागलेत म्हणून. तर बैलानं काढल्यावर 7, 8, 9, 10 कट्ट्याच्या आसपास काढतात, कारण मार्केटच्या हिशोबानं काढावं लागतं. आणि आता उद्या संक्रांतीचा बाजार आहे, धारूरला जायचं आहे. तर आमच्या जवळच आहे इथं एक 15-20 किलोमीटरच्या अंतरावर. तर बघू शकता इकडं छाटणी चालू आहे. तर छाटणी केली म्हणजे मग काय होतं माहिती का, की व्यवस्थित बोर्ड छाटलं काढल्यानं की व्यवस्थित असं दिसतंय आणि आकर्षण असं दिसतंय. आणि हातामधून निघाल्यामुळं आणि आम्ही उपटून काढतो हातानं, त्याच्यामुळं त्याची शायनिंग ही थोडी बदलती, म्हणजे चांगली चमकदार राहते. आणि नांगरानं काढल्यावर काय होतं की नांगरानं ढेकळं निघते आणि ढेकळाची माती आपल्या गाजराला राहते, त्याच्यामुळं गाजर तेवढं व्यवस्थित दिसत नाही. आणि उपटिल्यामुळं काय होतं की त्याच्यामुळं सगळ्या जमिनीमध्ये राहतात आणि नुसतं स्वच्छ गाजर असं बाहेर निघतं उपटिता वेळेस, कारण रान सगळं आवळून बसलेलं असते, त्याच्यामुळं मुळ्यात धरून बसते. आणि नांगरानं जर काढलं तर बराबर आपल्या गाजराला मुळ्या येतात. तर त्याच्यामुळं बघू शकता इकडं छाटणी चालू आहे, सगळी छाटायची. आता हे 2-4 होतेलं सगळे कट्टे, तर आधीगर छाटाय चालू. तर म्हणलं थोडंसं व्हिडिओ घ्यावा म्हणून तुमच्यासाठी घेतला आहे. तर आपण पेरता वेळेस पण व्हिडिओ घेतला होता ह्याचा, आता काढणी वेळेस चालू आहे व्हिडिओ. बघा 5-6 गुंठे रान आहे आपलं आणि 2-4 पुढे टाकलेली त्याच्यात. तर बघू शकता इकडं चिरायला चालू बापून आई आणि आमची मालकीन. तर बायकोला म्हणलं चिर पटापटा, तर लागली चिरायला मग. तर म्हणलं लवकरात लवकर आपले चिरून घ्यायचे, कारण आज मी पण कामाला नव्हतो गेलेलो त्याच्यामुळं. आणि चालू मग चिरायला, तर इकडं तिकडं बघायला लागली पण चालू आहे चिरायला बरं का हळूहळू. तर बघू शकता इकडं असं चिरल्यानंतर कसे मस्तपैकी असे गाजरं दिसतात बरं का, आणि एकदम व्यवस्थित असं बाजारामध्ये गेल्यावर पण पुन्हा नंतर दिसतात. आणि वरून छाटतात ते छाटतात, परंतु जे मुळे असतात शेंडा त्याचा पांढरा पडलेला, तर ते पण पांढरा जर असेल, लांब जर असेल तर ते पण छाटतात, जेणेकरून आपलं गाजर व्यवस्थित दिसेल आणि आपलं गिऱ्हाईक येईल. तर बघू शकता इकडं चिरायला चालूच आहे, आता होतं आलं चिरायचं बरं का. तर म्हणलं आता थोडंसं काढून घ्यावं व्हिडिओ त्याच्यामुळं. आणि कसं आहे की बोलता बोलता व्हिडिओ घेतला आहे त्याच्यामुळं आपला पण आवाज येतोय आतमध्ये कवा. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आपलं चालू आहे आजचं कामकाज. आणि बघू शकता इकडं कसं व्यवस्थित असं दिसायला लागलं आहे सगळं. चिरल्यानंतर असे व्यवस्थित गाजर दिसतात बघा, चमकदार कशी शायनिंग. आणि आता चालू आहे बघा, खाली जे राहिलेले असतात का तर उपटून, तर ते उकरून पण काढतात बाया, तर त्यांना सांगितलेले तसं. आणि आम्ही खांदून पण काढतो टिकावनं, तर राहिले साहिले जास्त तर राहत नाहीत. परंतु मित्रांनो, गाजर टाकता वेळेस काय करायचं की आपण ट्रॅक्टरनं जे आपण ऊसाला सरी मारतो बेड, तर त्याप्रमाणे बेड मारायचं, वरून शाप करायचा, वरला 1-2 फुटाचा अंतर असं शाप करायचं, वरील 4 लाईन अशा पेरल्याने पेरायचं गाजर, कारण बोंडावरलं गाजर व्यवस्थित असं राहतं आहे आणि निघतं पण पुन्हा व्यवस्थित. कारण उपटायला ज्याच्याकडं बैल नसते त्यांच्यासाठी बोंडावर म्हणजे बेडवर गाजर टाकणं योग्यशीर राहतं आहे. त्याच्यामुळं तुम्हाला मी सजेशन देईन की तुम्ही बैल जर नसतील तर बोंडावर टाका. पुढल्या वर्षी मी पण बोंडावरच गाजर टाकणार आहे. आणि लॉट आपल्या पंचमीचा घ्यायचा, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित भाव 60, 70, 80 रुपयाचा भेटेल. तर बघू शकता 3-4 कट्ट्याचा आसपास झालं. आणि ही चारा आपल्या जनावरांनी खायला आता जनावर म्हणजे गाजराचा वरला पाला. तर बघू शकता ह्या पद्धतीने आजचं कामकाज चालू आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.